आपण करणार आहोत मटण. हे आहे मटण. त्यासाठी साहित्य लागणार आहे लसूण, आलं, कोथिंबीर, मीठ, धना पावडर आणि कांदा. याचं वाटण, हिरवं वाटण करून घेऊया. वाटण झालेलं आहे. असं वाटण केलं तर मटण खूप छान होतं, चव चांगली होती त्याची. तेल गरम झालं की त्यात कांदा टाकायचा. चांगलं कांदा चांगला परतून घ्यायचा. आपलं हे वाटण टाकायचं त्यामध्ये. चांगलं परतून घ्यायचं आणि हळद आणि धना पावडर. आता त्यात थोडं मीठ टाकायचं. तर त्यात स्वच्छ धुवून घेतलेलं मटण टाकायचं. परतून घ्यायचं असं चांगलं तेलामध्ये. आपल्या पीसला लागतो. असं परतून घ्यायचं चांगलं पंधरा वीस मिनिट आणि मग त्यात टाकूया आपण गरम पाणी. आता आपण त्याला झाकण लावलेलं आहे आणि चार पाच शिट्ट्या घेऊया. चार पाच शिट्ट्यामध्ये ते चांगलं मऊ शिजतं. आपण आता चार पाच शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि गॅस बंद केलेला आहे. आता त्यासाठी आता नंतर आपण रश्श्याची तयारी करूया. त्यासाठी मसाला घेऊया. भाजलेला कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण, खोबरं आणि हा मसाला, हा घरचा घरगुती मसाला आहे. तेल तापलेलं आहे, त्यात आपण आता कोथिंबीर टाकूया भरपूर. त्यात आता मसाला टाकूया वाटण केलेलं. चांगलं परतून घेऊया. आपण एक चमचा भर येसूर टाकू. मटण उकडायला मीठ टाकलेलं होतं, त्यानुसार त्या अंदाजेनुसार आपण रश्श्याला पण थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. आपण यात हा रस्सा टाकूया घेऊया आणि आता गरम करून ठेवलेलं पाणी टाकूया.